जास्त हे होतं की पुस्तकं वाचली पाहिजे आणि हळूहळू मी पुस्तकं वाचत गेले. बरीच पुस्तकं वाचली. नंतर जेव्हा प्रॅक्टिस चालू केली तेव्हा वाचायला वेळ मिळत नव्हता. असं करत करत थोडीफार वाचत वाचत मी पुढे आले. पण मला आता असं सांगावं असं वाटतं की आपण आपल्या रोजच्या एवढ्या सगळ्या दिनक्रमामध्ये पुस्तकं वाचायला वेळ मिळत नाही हा प्रत्येकांचा हे असतो. तर वाचायची तरी कोणती पुस्तकं वाचायची? आता आपण म्हणतो मी ययाती वाचलं, मी छावा वाचला, हो बरोबर आहे, पण त्याचा माझ्या रोजच्या जीवनात काय मी बदल केला पाहिजे? तर आपला विकास करताना प्रत्येक माणूस काही 100% बरोबर नसतो. समजा मी आज 50% बरोबर आहे, हळूहळू मी ती टक्केवारी वाढत गेली, तर ही टक्केवारी वाढण्यासाठी मला वाटतं की पुस्तकं जास्त उपयोगी पडतात आणि माझा स्वतःचा विकास होतो. तर ह्या पुस्तकांमध्ये पुस्तकं वाचायची कोणती? तर माझ्या वाचनामध्ये असं की शिवराज गोडबोले म्हणून आहे, तर त्यांनी काय केलं की आपण नक्की कसं वागलं पाहिजे हे कोणत्याच पुस्तकात नसतं. आता मी समजा पालक आहे, पण मी पालकांनी आपल्या मुलांशी कसं वागायचं हे आपल्याला माहीत नसतं. आपण काय करतो, आपली आई जशी आपल्याशी वागत होती आणि जे आपल्या आईचं वागणं आपल्याला खटकत होतं त्याच्यामध्ये थोडासा बदल करून आपण मुलांशी वागत असतो. पूर्वी म्हणायचे की पिढी पिढीमध्ये अंतर असतं, पण आता 3 वर्षानंतरच पिढी बदलू लागते. आपलीच मुलगी जर दोन मुलांमध्ये 4-5 वर्षाचं अंतर असलं तर दोघांच्या वागण्यात खूप फरक असतो. तर त्यांचं एक पुस्तक आहे की सुजाण पालक व्हावे कसे. छोटंसं पुस्तक आहे, पण मला वाटलं की हे फार म्हणजे आपल्याला कळू शकतं की आपण कसं चांगलं पालक व्हायला पाहिजे. समजा आपल्या शाळेतून मूल आलं, रडत आलं, सांगितलं त्याला की आई मला आज वर्गात खूप मारलं एका मैत्रिणीने. आपण काय म्हणतो, आपल्याला प्रतिक्रिया द्यायची फार घाई असते, आपण त्याचं ऐकून घेत नाही.
मॅडम, थोडं जोरात बोला. मागे.
आपण आपल्याला प्रतिक्रिया द्यायची फार घाई असते. आपण त्या मुलाला, एखादी आई म्हणेल की तू त्याला मारून यायचं होतं, एखादी आई म्हणेल का मारलं, हां मी उद्या तुला शाळेत येतो. पण त्यात त्यांनी इतकं व्यवस्थित सांगितलं की आधी आपल्या बालकाचं सगळं ऐकून घ्या, तुम्ही प्रतिक्रिया देऊ नका आणि तुला नक्की काय त्याच्यात वाईट वाटलं हे पहिल्यांदा तू त्यांचं ऐकून घ्या आणि मग आपण प्रतिक्रिया द्या. तसंच त्यांनी सांगितलं की आपल्याला आजकाल टेन्शन, स्ट्रेस असं आपण म्हणतो की खूप आहे, सगळं आहे आपल्याकडे, काय नाही असं नाहीये, पण आपण आनंदी नाहीये. तर त्यांचं एक पुस्तक आहे की मजेत जगावे कसे. त्यांनी छोटी छोटी उदाहरणं देऊन सांगितले की आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद कसा शोधला पाहिजे.
अजून आजकालचा एक हे आहे की लग्न जमणं कठीण आहे आणि त्याच्यापेक्षा टिकणं कठीण आहे. तर लग्न टिकताना स्त्रीनी आणि पुरुषांनी कसं वागलं पाहिजे हे मला फार महत्वाचं वाटतं. कारण स्त्रीच्या पुरुषांच्या काय अपेक्षा असतात, तर TV सिरियलमध्ये जसं असतात नवरा बायको तसंच माझ्या नवऱ्याने वागलं पाहिजे. पण ते आभासी जग आहे हे त्यांना कुठं माहीत नाही. किंवा आजकालचा पालकांचा जो आई मुला मुलींमध्ये जो इंटरफेरन्स आहे तो वाढला आहे. तर त्यांनी इतकं सुंदर सांगितलंय त्याच्यामध्ये की प्रत्येक गोष्ट त्यांनी म्हणजे कसं आपण रिॲक्ट होतो. समजा एखादी बाई वैतागून येते आणि म्हणते की फार मला त्रास होतोय नोकरीमध्ये आणि मला आता नोकरी सोडून द्यावीशी वाटते, तर तो पुरुष कसा रिॲक्ट होतो, मग दे सोडून, मग ती अजून जास्त चिडते. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की तिला शांत होऊ द्या, तिला चहा करून द्या, तिचं ऐकून घ्या, कुठं तिची दगदग होतीये ती पहा. तर ह्या पुस्तकामध्ये स्त्री विरुद्ध पुरुष असं पुस्तकाचं नाव आहे, पण विरुद्ध काही नाहीये की कसं त्या दोघांनी एकमेक. आता काय झालं की स्त्री पुरुष समानता म्हणजे आम्ही पुरुषांच्या पुढं आहोत, आम्ही असं. तर मला वाटतं की स्त्री आणि पुरुष जर हातात हात घालूनच जर सहजीवन जगले तरच आपलं कुटुंब किंवा आपला समाज टिकू शकेल. अशी त्यांची बरीच पुस्तकं आहेत. अजून एक पुस्तक आहे की माणसं जोडावी कशी. आपल्याला कोणी सांगत नाही की माणसं कशी. एखादा आपला लहानपणीचा मित्र मैत्रीण असते, खूप चांगली असते, पण तिचं एखादी गोष्ट आपल्याला खटकते. माणूस कधीही थोडासा वेगळा वागू शकतो त्याच्या काही दुसऱ्या अडचणीमुळे, डिप्रेशनमुळे. पण आपण काय करतो, त्या छोट्या गोष्टीमुळे त्याच्याशी बोलण्याचं बंद करतो आणि तो आपल्या आयुष्यभरासाठी चांगला मित्र मुकतो. तर त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं की माणसांना कसं जोडत गेलं पाहिजे. तर मला वाटतं की अशी सेल्फ डेव्हलपमेंट जर स्वतःची आपण करत गेलो तर ह्या पुस्तक वाचनाचा आपल्या दैनंदिन जीवनात पण बराच फायदा होईल. आणि आजकाल मनोरुग्णांची जास्त संख्या वाढत आहे, तर यामध्ये जरा आपल्याला त्याची मदत होईल. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद. मला पुरस्कार दिल्याबद्दल आयोजकांचे, संयोजकांचे, लखोटिया सरांचे, सगळ्यांचे आभार मानते.
धन्यवाद मॅडम. यानंतर दुसरे.